दक्षिण मुंबईतील पी डिमेलो मार्गावरून निघालेल्या व्यापारी अंगडियावर सोमवारी रात्री गोळीबार करून एका टोळीने 47 लाखाचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी एमआरए मार्ग पोलिसांनी कारवाई करत सशस्त्र टोळीतील दोघांना अटक करून त्यांच्याकडून 16.5 लाखाचे दागिने जप्त केलेले आहेत. या संदर्भात पोलीस उपायुक्त Dr. Praveen Mundhe यांनी अधिकची माहिती दिली आहे.
एमआरए पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 311 BNS आणि 325 आर्म्स ॲक्ट अशा कलमान्वये गुन्हा जो आहे तो आज दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीमध्ये साधारण 3 ते 4 आरोपींनी जे विक्टीम आहेत त्यांचं जवळजवळ 47 लाखाचा मुद्देमाल हा चोरून robbery करून नेल्याची घटना घडलेली आहे. तसेच या घटनेच्या वेळी फायरिंग करत एका इसमाला एक इसम यामध्ये जखमी सुद्धा विक्टीम झाला होता. या घटनेच्या तपासामध्ये आतापर्यंत 2 आरोपी अटक करण्यात आलेले असून यामधील जवळजवळ 16.5 लाखाचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.